नमस्कार, आपण पाहता Star One Maharashtra News, जनसामान्यांचं निर्भीड व्यासपीठ. आजच आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
गेल्या रविवारी दिनांक बावीस जून दोन हजार पंचवीस रोजी पहाटेच्या सुमारास महसूल पोलीस ठाण्याच्या हद्दीत चामारलेणीच्या पायथ्याशी कंटेनर चालक उमेश आंबिगार, वयवर्ष चौतीस, राहणार मरकुंड, तालुका बिदर, कर्नाटक याचा अज्ञात इसमांनी दगडाने ठेचून खून केला होता. खून करून संशयित हे पसार झाले होते. खून कोणी केला याचा तपास पोलीस करीत होते, मात्र कोणताही एक पुरावा नव्हता. त्यामुळे खून करणारे पोलिसांना सापडत नव्हते. अखेर शहरातील शंभर सीसीटीव्ही फुटेज चेक करत अखेर अकरा दिवसानंतर Nashik च्या गुन्हे शाखा युनिट क्रमांक एक ला यश आलंय. गुन्हे शाखा युनिट क्रमांक एकच्या पथकाने चार संशयितांना ताब्यात घेतलंय. त्यांनी लुटण्याच्या इराद्याने ट्रक चालकाचा खून केल्याचं सांगितलंय. विजय मधुकर खराटे, संतोष सुरेश गुंबाडे, अविनाश नागनाथ राहणार म्हसरूळ, रवी सोमनाथ शेवरे राहणार मानुरी, तालुका दिंडोरी असे संशयित आरोपींची नावे. याविषयी अधिक माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांनी दिली आहे. Star One Maharashtra News साठी प्रतिनिधी इरफान पठाण, Nashik.
कुठून सापडले, किती आरोपी?
दिनांक बावीस सहा पंचवीस रोजी चामारलेणी बोरगड म्हसरूळ पोलिसांच्या हद्दीमध्ये एका युवकाची बॉडी सापडली होती. त्यावरून सरकारतर्फे पोलीस अंमलदार प्रभाकर सोनवणे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून पोलीस स्टेशन म्हसरूळ येथे खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्यामध्ये समांतर तपास करत असताना गुन्हे शाखा युनिट एकचे श्री प्रवीण वाघमारे, विशाल काटे, विशाल देवरे, मरकड, संदीप भान, आप्पा पानवळ, मुख्तार शेख या सर्वांनी मिळून तिथे कंटिन्यू अकरा दिवस आम्ही सी सी टी व्हीची पाहणी केली. सर्व आजूबाजूचा परिसर पिंजून काढला. पेठ दिंडोरी तालुक्यामध्ये जाऊन अक्षरशः दोनशे दोनशे किलोमीटर प्रवास करून सर्व माहिती घेतली आणि तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे आम्ही हा तपास पूर्ण केलेला आहे. या तपासामध्ये आम्ही एकूण आता चार आरोपी ताब्यात घेतलेले आहेत. हा जो खुनाचा प्रकार घडण्यात आलेला होता तो ट्रक ड्रायव्हर होता. त्याच्याजवळून पैसे लुटण्याच्या उद्देशाने हा खून करण्यात आलेला आहे. त्याला ह्या तिघा जणांनी, चारपैकी यातील तिघा आरोपींनी त्यांच्या मोटरसायकलवर घेऊन जाऊन आधी ए टी एममध्ये गेले होते. तेथून त्याचे ए टी एममधून पैसे काढण्याचा प्रयत्न केला. त्याने ए टी एमची पिन चुकीची सांगितली, याचा राग मनात आला आणि त्यावरून ह्या लोकांनी चामारलेणीच्या पायथ्याशी तिथं नेले आणि त्याला दगडाने आणि लाकडी दांडक्याने मारून त्याचा खून करण्यात आला होता. तेव्हापासून आरोपी फरार झाले होते. यामध्ये आम्ही एकूण चार आरोपी ताब्यात घेतलेले आहेत. आज ते म्हसरूळ पोलिसांच्या ताब्यात आम्ही तपासासाठी देत आहोत.
सर, ज्याची हत्या झाली त्याचं नाव काय आहे?
जो ज्याची हत्या झाली होती तो कर्नाटकमधला होता आणि ट्रक ड्रायव्हर होता.
सर
जवळजवळ आम्ही साठ किलोमीटरच्या परिसरातील सर्व C C T V footage पाहिले आहेत. त्यामध्ये अतिशय कष्टदायक काम केलेलं आहे, कारण काही क्ल्यू नव्हता ह्या मर्डरमध्ये आणि त्याची बॉडी अननोन अगोदर होती. त्यानंतर माहीत झालं की तो ट्रक ड्रायव्हर आहे आणि त्यानंतर मग ह्या गुन्ह्याचा तपास तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे युनिट एकच्या टीमने केलेला आहे.
संशयित संशयितांची पार्श्वभूमी काय आणि त्यांचे नाव काय?
याच्यामध्ये एक जो आरोपी आहे त्याच्यावर Nashik तालुका पोलीस स्टेशनला तीन गुन्हे व सातपूर पोलीस स्टेशनला एक गुन्हे असे चार गुन्हे दाखल आहेत. आणि अजून एक आरोपी आहे त्याच्यामध्ये त्याच्यावर दिंडोरी पोलीस स्टेशनला मारामारीचा गुन्हा दाखल आहे. इतर दोघांवर कोणतीही गुन्हेगारी पार्श्वभूमी नाही. हे सर्व आरोपी हे लेबर क्लासमधले आहेत, पण लुटण्याच्या बहाण्याने यांनी हे काम केलेलं आहे.
सर यांचा उद्देश मारायचा होता.
लुटमार करायची होती, पैसे यांचे गाडीतलं पेट्रोल संपलेलं होतं. मग एकाने टीप दिली की या ड्रायव्हरकडे पैसे मिळतील आणि त्यावरून त्यांनी हा प्रकार केलेला आहे.